मम्मी काय करते आज?
आता झाडू मारिते, भाजी बनवायची.
बर,
इथं जरा कचरा झाला तर झाडू मारून घेते.
काय भाजी बनती आपल्या घरी आज?
ते बघ अंडे टाकले, टाकणार आहे उकडायला.
वाव. ओके.
अंड्याची भाजी बनवणार आहे.
आमच्या तेवढा कचरा होत नाही.
अगं हे झाड आहे ना, झाडाचा पाला पडायला लागलाय.
हम्म.
तारी याच्यावरची
ते बघ तिथं साईडला आहे.
फाट्या पण संपल्या म्हणलं, आता फाट्या आणावं लागते ना.
हम्म. हे बघ, आम्ही अशी लाकडं आणून ठेवतो, पण आता कमी झालंय जरा.
खांड्याला बघ ना कसं व्हायला लागले, बांधून टाकले.
हम्म. पन्नी आहे पन्नी. ऊ आरामात.
उकडीत आणि ना थोडं मीठ टाकायचं म्हणजे अंडे फुटत नाहीत. आता कांदा टमाटर कापून घेते. मसाल्यातले करू का ला लाल तिखटातले करू का?
बघ ना आता तुझ्या हिशोबाने.
सुकच बनिते आपलं एक टायमापुरतं. कांद्या टमाट्यातलं लाल तिखटातलं, काळ्या मसाल्यातलं बी आता गरमीचे दिवस चालू झाले तर पप्पाला मसाला जमत नाही, त्यांना गराळ्या येतात मसाल्याची भाजी खाल्ली का.
हे बघा मांजर पण बघत बसले आमची रेसिपी.
हा त्याला भूक लागली, रेसिपी बघतोय देव. शिळ पाक न ग. आणि आमच्या इथं सरे उंदरं पळत येत, एक उंदीर नाही धरीत. भाकर खाता येत आणि जाताय दुसरीकडं, पडून दे तिकडे.
ओय. हम्म. <laughs> आता अंडे उकळले आहेत.
अंडे उकडले तर आता आता पाणी वताला. अगं बाया बाया बाया, झाड जाईन जळून माझं गरम पाणी वाटलेले. इकडे
पाईप पाईपला जाईन नाही तर ते पाणी आम्ही.
झाडाच्या मुळ्यावर वतिल्यावर हे होईल ना, म्हणून नाही होत तिकडं.
हे बघा शिजलेले अंडे मस्त.
तर गार पाणी होती ते जराशी, म्हणजे गार होते सोलायला. बया पुळत येत बया.
होऊ दे ना थंडे मग.
हे बघा असे अंडे सोलले का मस्त निघत मग.
हे बघा आता अंडे मस्त सोलून घेतले त्यांनी मम्मीनी.
सोलून घेतले आता. आता हिसळून घेते याला भांड्याला जराशी. मातीचं भांड खूप गरम राहतं अगं, आहे ना.
हम्म.
एक हात झाला इसरून गेले, काय हात झाला लगेच. कुठं कोथिंबीर घेते तोपर्यंत मी ना हिला भेंड्याच्या बिया लावल्यात बघा, अजून उगलंच नाही भेंड्याच्या. लसूण लावला आता तर गवतच आलं लई, सगळं लसूण गेला सगळंच गेलं. बघा कशी ताजी ताजी कोथिंबीर आहे मस्त पैकी. धुवून काढते आता चांगली. पहिले लोक चुलीवरच करायचं सगळं नाही, मी सुद्धा चुलीवरच स्वयंपाक केलेला आहे. आणि लाईटीच्या शेगडी होत्या पहिल्या, आम्ही चुलीवरच स्वयंपाक करायचो मस्त. अंडे कापून घेऊ का दोन भागा करून आहे ना,
हम्म. ते सफेदला निघत, व्हाईट येलोला निघतं मग त्या आतून.
मग चिरा पाडू का नुसते?
हा चिरा पाड फक्त.
अशा चिरा पाडी दे.
हम्म.
माझा ना हात का झाला यांनी तेच लागायला लागलं. अंडे कापीत नाही मग अशा चिरा पाडते मस्त बनिते. मसाला पोहोचतो आतमध्ये सगळा. भांडे गरम झाले, तेल टाकते आता. आमच्या पवार साहेबाला तेल नाही लय आवडत, तरी आली की म्हणते तर तेल नका टाकू, बिना तेलाची भाजी करा. कढीपत्ता घेते ना मस्त, ताजा ताजा कढीपत्ता आहे सगळा. चुलीवर सुधरत नाही लवकर, रोज करायचं असलं का मग सुधरतं चुलीवर. थोडे जिरे टाकते, कांदा टाकून घेते आता. येते का मला उलथाना आणून दे का? हा तिला लांब ते कसलं कार्ड बनवून देतो ते, अजून फोन नाही काय नाही.
अद्रक लसूण पेस्ट टाकून घेते आता. हवा नाही काय नाही, पण या जाळाला काय झालं काय माहिती. अंगावर
मम्मी, ती महाराणी फोन उचलत नाहीये.
हाव नाही उचलून जाऊ दे मग, नंतर जावा त्या ऑफिस मध्ये तिच्या. टमाटर टाकते आता.
काय?
उठता येत नाही, एकदा खाली बसला का बाय. थोडस चवीनुसार मीठ टाकून घेते, म्हणजे कांदा टमाटर विरघळत चांगलं. लय हसायला येतंय बाय, मला उठता येईना तर. परत झाकून होते जराशी. ह्याच्यात काय आता वाळल्यात ना लई. हळद टाकी दे एक चमच आणि लाल तिखट टाकते दोन अडीच चमच, बरोबर. आणि गरम मसाला टाकते दीड चमच. मसाले परतायसाठी थोडंसं पाणी टाकते. कोथिंबीर टाकून घेते आता. आता अंडे टाकून घेते याच्यात मसाल्यात.
रस्सा बन <coughs> बनवणार आहे थोडा, तर पाणी पण टाकणार आहे. आणि थोडं मीठ टाकलं होतं, आता परत टाकते चवीनुसार. बस झालं. हे झाकण ढिल्लं झाले काय की नाही?
हे बघा आमचे बॉस आले जॉगिंग वरून.
अगं बाई, आमचे बस आले.
<laughs>
काय चाललंय मॅडम?
चालली अंड्याची भाजी बनवणं.
अरे वा, लय भारी.
हा लय भारी. बस का एवढा रस्सा?
तर थोडं जास्त रस्ता ये बघ, खेळ लागत थोडं खायला.
त्याला काय हे बी भाजी टाकल्याशिवाय खात नाही आहो.
म्हणून तुला म्हणतो भाजी थोडी जास्त करायची, एक पळत असते त्याला.
बस झालं एवढं शिजून मग परत घट होईल. आपल्या भाकरी असतात ना व, मग भाकरी लागत नाही, चपात्या नाही एवढं लागत. बस झालं. टेस्ट करते मिठाला किती. लय भारी.
तिकडे खुर्ची बघा तुम्हाला बसायला.
हे काय निघलंय?
ते गाडीच आहे दादा साहेबाच्या गाडीचं. काल ते माणसाने गॅरेजवाल्याने काढले.
असंच होतं आमच्या गाडीत हळूहळू.
हा मग ते तिथं पडलेलं होतं, मी आणलंय उचलून. त्याला म्हणलं हे काय, ते म्हणतं काय नाही, ठेवू तसंच.
चांगलं बरं का स्टँड, चिमण्याला पाणी ठेवायला सीता.
कुठं टाकी चिमण्याला पाणी ठेवायला ते डारामा भरून ठेवले की चिमण्या कुत्रे दिवसभर पाणी पितात मग.
मग ते ते मोठे डरा भरायचे त्याच्यात.
आता गरमीचं पाणी ठेवायचं भरून चिमण्याला पाखरायला.
ते बघ, या चिकूला बांधायची त्याच्यात, जर चिमणा बसायचं
चिमणा.
मग पितात ना आता गरमीच्या चिमण्या कुत्र्या मांजऱ्या पाणी पितात. आपण वर ते ड्रामा भरून ठेवतो त्याच्यात पण जित्रा गाई ते पाणी प्यायला यायचे तिथं. भाजी बी खाऊन जायचे मी लावले. तुला रशातली भाजी देऊन पहिली
मी अंड्याची चटणी नाही, मी भात आणि भाजीच नाही, पण अंड्याची चटणी.
मला कोणी भाजी
सगळ्याच भाकरी हे केल्या. तुम्हाला देऊ का चटणी उलशी?
डब्याला काय मग तुम्ही खा काय.
डब्याला नाही राहायची म्हणून केली.
या जेवायला गरमागरम भाजी भाकरी लय भारी झाली.
ल- भाजी भारी झाली. आम्ही लसूण बी खातो जेवणासंग.
आता गरमी लागली, लसूण नाही खावा. थंडीत खाल्लं तर काय नाही त्रास होईल लसूण खाल्ल्याने.
थोडं थोडं खातो जेवणासंग.
नाही खाते भाकर.
टाकलो काय त्याला टाकू कुत्र्याला जेवण करायला. खुल्या करत नाही भारी भाकरी.
खुल्या खुल्या आहेत त्या.
ते बस खाल मग चिकट चिकट झाले. मी सांगितलं भाकरी तुम्हाला, भाकरी झाल्या कशा
कशा होत्या त्या?
करून खाऊ. या आमलेट हे मैदा कढी खायला मस्त गरम गरम.
मैदाकडे
मैदा कढी बोलतो.
अंड्याची भाजी म्हणायची.
अंडा कढी.
वायदा कधी कुठून आणली काय माहित.
गोड.